नगरसेवक, पुणे शहराचे उपमहापौर आणि आता राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष म्हणून महाराष्ट्रभर आपल्या कार्यकर्तृत्वाचा ठसा उमटविणारे दीपक भाऊ मानकर यांचा येत्या चार तारखेला पासष्टावा वाढदिवस आहे. जोपर्यंत कुठल्याही व्यक्तीच्या आपण जवळ जात नाही तोपर्यंत त्या व्यक्तीचे गुणविशेष आपल्याला माहीत होत नाही. तसंच काहीसं दीपक भाऊंच्या बाबतीत आहे. त्यांच्या जवळ जेव्हा त्यांची मैत्री झाली अनेक वर्षांची माझ्या पतित पावन संघटनेच्या कामापासूनची, त्यावेळेला मला त्यांच्या व्यक्तिमत्वातलं वेगळेपण जाणवलं. दीपक भाऊ एक अतिशय दिलदार मित्र आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांच्या दारातनं कोणीही विनमुख जात नाही. कोणी कुठल्याही प्रकारची मदत मागायला आला तर त्याला सर्व प्रकारची मदत करायला दीपक भाऊ सदैव तत्पर असतात. मग आपल्या खिशाला किती चाट पडतोय याचाही ते कधी विचार करत नाही. मुंगळे महाराजांचे ते भक्त आहेत. त्यांनी उभारलेली मंदिरं बघितली, शहरामध्ये विविध प्रकल्प त्यांचे बघितले, उपमहापौर म्हणून केलेलं काम असेल, राष्ट्रवादी काँग्रेसचे आता शहराध्यक्ष म्हणून केलेलं काम असेल, त्यांचं वेगळेपण हे मनाचा ठाव घेतं. मी एक उदाहरण आपल्याला नक्की सांगेन त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं की अनेकांना त्यांनी अनेक प्रकारची मदत केली असेल, पण गेल्या वर्षी मी कोथरूडमध्ये जेव्हा कोथरूड महोत्सव केला त्यावेळेला एक ताई माझ्याजवळ आल्या आणि मला म्हणाल्या, भाऊ मला तुम्हाला एक सांगायचं आहे. म्हटलं काय हो ताई? म्हटलं भाऊ मला कॅन्सर झाला होता आणि कॅन्सर झाल्यानंतर त्याचे उपचार तर दीपक भाऊंनी केलेच केले, पण आता मला महिन्याला अठरा हजार रुपयाची औषधं लागतात, तो सगळा खर्च दीपक भाऊ करतात. मला वाटतं सार्वजनिक जीवनामध्ये, राजकारणामध्ये तुम्हाला पदं मिळतात, प्रतिष्ठा मिळते. अनेक वेळेला असंही होतं की कधीतरी काही मिळत नाही, आपल्या कुवतीपेक्षा कमी मिळतं, पण समाजातल्या दुर्बल घटकांसाठी, समाजातल्या वंचितांसाठी, समाजात ज्याच्याकडे काही नाही अशांना मदत करण्याचा दीपक भाऊंचा जो स्वभाव आहे, मला वाटतं ते हजारो मनांवर राज्य करतात आणि निश्चितपणे कधी ना कधी परमेश्वर त्यांना अतिशय उत्तम त्यांच्या पात्रतेप्रमाणे, त्यांच्या योग्यतेप्रमाणे त्यांनी केलेल्या कष्टाचं चीज म्हणून त्याची भरपाई निश्चितपणे करेल. दीपक भाऊ उत्तम गातात, त्यांच्या मुखातून पसायदान ऐका, त्यांच्या मुखातून तेरे जैसा यार काय गाणं ऐका किंवा काही म्हणजे गाणी गाणं हे त्यांचं स्वभाव वैशिष्ट्य आहे. दिसायला अतिशय उमदा असे ते आहेत, पैलवान आहेत आणि त्यांचं व्यक्तिमत्व हे लाघवी आहे. अशा व्यक्तीच्या मागे निश्चितपणे परमेश्वर उभा राहतो आणि म्हणून त्यांच्या या पासष्ट वाढदिवसाच्या निमित्तानं परमेश्वर त्यांना सुख, शांती, समृद्धी, समाधान, ऐश्वर, आनंद देवो, त्यांची प्रकृती सदैव उत्तम राहावो आणि त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होत अशा प्रकारची कामना करतो. भाऊ तुम जियो हजारो साल, हर साल के दिन हो पचास हजार.